तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो म, मसाईवाडी म्हणजे नागोबा नागोबा मैदान एकोणीस तारखेला. तर भव्य असं ओपनचं मैदान आहे मित्रांनो आणि त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलोय. तर सर, मैदान कशा निमित्त आहे, कसं?
हे नागोबा यात्रेनिमित्त मैदान आहे आणि परंपरेचं मैदान आहे. दीडशे वर्षाची परंपरा आहे ह्या मैदानाला आणि ती परंपरा दरवर्षी सालाबाद प्रमाणे यात्रेनिमित्त हे मैदान भरवण्यात येतं.
यात्रेच्या अं, यात्रेच्या निमित्त. बरं, आता बक्षीस कसे आहेत काय?
बक्षीस अं, आठ बक्षीस आपण ठेवलेले आहेत.
हम्म.
एक नंबरला एक लाख रुपये, दोन नंबर पंच्याहत्तर हजार, तीन नंबर एक्कावन्न हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार, नऊ हजार नऊशे नव्याण्णव आणि सात हजार सातशे सत्याहत्तर अशी आठ बक्षीस आपण ठेवलेली आहेत.
बर, आठ बक्षीस आहेत आणि प्रवेश फी किती?
एक हजार रुपये.
एक हजार प्रवेश फी.
हम्म.
आणि ने- कसं अं, नियम कसं आहेत काय?
नियम हे अखिल भारतीय बंग- बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार.
बरं, आता सर पल्ला किती आहे काय मैदानाचा?
पल्ला नऊशे ते एक हजार फूट पल्ला आहे.
नऊशे ते म्हणजे अं, अजून
एक हजार फूट.
एक हजार.
एक हजार फूट खाणार.
एक हजार फूट आपण ठेवणार आहे, एक हजार फूट.
एक हजार आणि खाली उभं राहायला जागा नाही, त्यासाठी काय आहे?
हा. जागा आपण अं, म्हणजे अं, फाटीवरच घेणार आहे आपण.
आणि इकडं थोडं म्हणजे इथं
आणि हा खाली ठेवणार. जरी दहा गट जरी खाली एका वेळी आलं तरी दहा गट गटाला पुरेशी अशी जागा आपण खाली ठेवणार आहे.
हम्म. म्हणजे दहा गट बसतात खाली.
हो, दहा गट.
बर, आणि अं, नोंद किती दिवसा म्हणजे चालू झाली का आता?
नोंद चालू झालेली आहे बारा तारखेपासून, एक शंभर पर्यंत नोंद झालेली आहे आतापर्यंत आणि जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी नोंद करावी अशी यात्रा कमिटीची विनंती आहे त्यांना.
बरं, आता अं, नोंद किती अं, कधी बंद करणार आहे काय?
नोंद आपण अठरा तारखेपर्यंत चालू ठेवणार आहे. अठरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता नोंद बंद होईल आणि संध्याकाळी अठरा तारखेलाच लॉट काढले जातील.
बर, लाईव्ह लाईव्ह कोणाकडे आहे काय?
शर्यत अड्डा.
शर्यत अड्डाकडे लाईव्ह आहे. आणि अं, समालोचक कोण आहेत?
अं, भारत गुरव आणि संपत वाघमोडे.
संपत वाघमोडे.
बर, आणि झेंडा पण
आणि झेंडा पंच सलीम चाचा आहेत.
सलीम मुलानी.
सलीम चाचा.
मुलांनी.
सलीम मुलांनी झेंडा पंचायत.
काय सांगचाल मैदानाबद्दल, बक्षिसाबद्दल काय सांगचाल किंवा अं, मैदानाचं मैदान गेल्या वर्षी पण रितसर केलं तुम्ही, ह्या ह्या वर्षी पण कसं?
मैदान हे रितसरच होणार, वशिलेबाजी ही कोणाची चालणार नाही आणि आपण खाली पट्टीचा वापर करणार आहे.
हम्म.
पट्टीवर पाय असेल तर त्याला निकाल दिला जाईल, पट्टीच्या पुढे पाय गेला तर त्याला निकाल दिला जाणार नाही.
दादा डॉक्टर, बैलाच्या बाजूला म्हणजे सुट्टी मेकरच्या बाजूला दोन दोघं तिघं उभं राहिलेली असते ती. काय काय वेळेस अं, त्या बैल मालकाची पण असतात किंवा बैल मालकाच्या अं, विरोधातली पण असतात, कोण मुदाम येतात पुढे जा पळ- पळायला, त्यासाठी काय काय केले?
हो, निकाल कॅन्सल करायसाठी आणि त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाईल की मैदानात.
बरं, प- म्हणजे त्यांचं काय ग्राह्य धरलं जाणार नाही, फक्त सुट्टी मेकरच ग्राह्य धरलं जाणार.
हा, सुट्टी मेकर, सुट्टी मेकर आणि बैल.
हम्म. बरं, आ, गटाला जर समान गाडी लागली तर?
गटाला सामना देणार.
सामनाच देणार गटाला आणि अं, सेमीला समान लागली तर चिठी टाकून
चिठ्ठी टाकली जाईल किंवा त्या बैलगाडी मा- मालकाचं संगनमत झालं तर त्यांच्यावरती ठरवलं जाईल.
बरं, आता फाटीतनं जर बैल आता स- अं, सगळ्यात जास्त चिडाचिडी काय होते की फाटीत बैल शिरला तर फाटीतनं पळाला तर काय अं, एखाद्याचं म्हणणं असतं की बाबा ती फॉल आहे, आणि फाटीच्या बाहेर गेलं तर त्या बाहेर गेला तरी पण त्या मालकाचं असतं म्हणणं आहे की माझा फॉल नाही गाडी. ह्यासाठी काय करणार? म्हणजे जिथं तुम्हाला निकाल देणं शक्य होत नाही तिथं हम्म.
लॉबी टचला निकाल आहे आणि तास पलटीला निकाल नाही देणार फक्त.
बर, जिथं निकाल अं, तुम्हाला देणं म्हणजे कमिटीला जिथं शक्य होत नाही तिथं अं, अखिल भारतीय
हो, त्यांना फोन लावून बघ.
बैलगाडी संघटनेचा निर्णय घेतला जाईल.
बर, तर अं, माग इथं म्हणजे तुम्ही जागा करणार आहे इथं,
हम्म.
हो,
पण पुढं किंवा आजूबाजूला कुठं विहीर, नाला, वडा आहे का काय?
नाही, ती काय सुद्धा नाही विहीर इथं अजून काही सुद्धा नाही विहीर इथं काय.
अजिबात विहिरीचंही काय नाही. पुढं भरपूर जागा आहे थांबायला, दोनशे फुटापर्यंत म्हणलं तरी काय नाही. पुढं सगळं म्हणजे असं मोकळं जागा आहे सगळी पुढं.
पाचशे फूट काय सुद्धा नाही पुढं.
म्हणजे बोर बनत आहे पुढे.
हा बरोबर ना, फॉरेस्टच आहे पुढं.
हम्म. अं, किती जागा असेल दो- असं किती कि- अं,
पुढं सगळी जागा हजार फूटच्या आसपास आहे.
हजार फूट.
काय सुद्धा अडचण नाही हजार फूट पुढं.
हम्म.
शंभर शंभर फूट आपण पुढं बॅरिगेट लावलेलं आहे.
बरं, आता शेपटाला चावा किंवा बैलाला मारहाण करणारा काय करणार?
त्यांचं ती गाडी बादच केली जाईल आणि ड्रायव्हरला गाडी हाणण्यासाठी म्हणजे दिवसभर
ती गाडी बाद बाद
त्या मैदानात तर
परवानगी नाही दिली जात.
बर, अं, आता गा- अनेक गावच्या गाड्या असतात, म्हणजे आपलं तुपलं होईल का?
नाही नाही, तसलं काय सुद्धा होणार नाही. वशिलाबाजी काय सुद्धा नाही.
वशिलेबाजी अजिबात चालणार नाही. वशिलेबाजी कसलीही चालणार नाहीत. जी वशिलेबाजीवाला आहे त्याने ह्या मैदानाला यायचंच नाही. रितसर मैदान होणार हे सगळं, कोणावर अन्याय केला जाणार नाही या मैदानात.
ओके, काय सांग चालू मैदानाबद्दल?
मैदानामध्ये आता काय एक फाट्या तर सगळं एक नंबर आम्ही केलेलं आहे तिथं आणि बाकी मैदानामध्ये दोन नंबर कुठला काय विषय होणार नाही इथे. सगळं काय सर सर जे बैलगाडा संघटनेचे जे नियम अटी आहे सगळे हे सगळं सगळं होणार ओके मध्ये सगळं तिथं.
त्या अठरा तारखेला का संध्याकाळी
हां, अठरा तारखेला संध्याकाळ पाचच्या पुढे सरांनी सांगितलं त्या हिशोबाने चालू होणार
मैदान किती वाजता चालू होणार?
मैदान. सकाळी लवकर चालू होणार, आठ वाजता लवकर मैदान चालू होणार.
फायनल उजेडत.
हो, फायनल आपल्याला उजेडाच करायचं आहे, आपल्या नियमानुसार उजेडाच करायचं सगळं.
आणि ही किती वर्षाची परंपरा आहे म्हणला तुम्ही?
बरेच वर्षाचे आमच्या वाडवडिलापासून
हम्म.
चालू.
म्हणजे ज्यावेळेस अं, चाक चाकाच्या गाड्या होत्या, म्हणजे त्या चकड नव्हतं, चाकाच्या गाड्या त्यावेळेस.
चाकाच्या गाड्या त्यावेळेपासून परंपरा आहे.
हम्म. मित्रांनो बघा, नागोबाची यात्रा म्हणजे मसो म्हसवडची रिंगावणं आणि नागोबाची यात्रा हे फेमस माण तालुक्यातली फेमस यात्रा आहे त्या. आणि ह्या यात्रेची खूप दिवसापासून पासूनची परंपरा आहे आणि या बैलगाडीची पण परंपरा. इथं थोडक्यात अं, इथं एक नंबर करणं म्हणजे नागोबाचा आशीर्वाद घेऊन जाणं. धन्यवाद.
आणि ही मित्रांनो पुढची जागा, पुढं काय अडचण आहे का?
नाही नाही, काय नाही.
नक्की का?
काही नाही. ही नांगरायचं आहे अजून पुढं.